मकेच्या दाण्याची चिवड्याची रेसिपी यापूर्वी तुम्ही कधी करून पाहिलेली आहे का? तर नक्की करून बघा, खूप छान आणि पारंपरिक अशी ही जुनी एकदम रेसिपी आहे. तर गावावरून मकेची कणसं आणलेली होती, काही भाजून खाल्ली, पण नंतर आठवलं की माझ्या लहानपणी चिवडा आम्ही करून खायचो, म्हणून मी मकेची कणसं जी आहे ते चिवडा करण्यासाठी सोलून घेतली. 2 मकेची कणसं मी अशा पद्धतीने सोलून घेतली आणि आता आपण ह्याचा चिवडा बनवणार आहोत. अशी मी 2 मकेची कणसं जी आहेत ती सोलून घेतली. कढई गरम होण्यासाठी ठेवली, त्यात टाकलं अर्धा चमचा तेल. तेल गरम झालं की त्यात टाकले हे सोलून घेतलेले मकेचे दाणे. गॅसच्या लो मीडियम फ्लेमवरती हे सर्व दाणे चांगले भाजून घ्यावेत. असे चांगले भाजून घेतले दाणे. आता हे हलवत राहावं आणि चांगले दाणे जे मकेचे आहेत ते सर्व चांगले भाजून घ्यावे. अशी गॅसची फ्लेम लो मीडियम ठेवून हे कंटिन्युअस असे दाणे जे आहेत ते चांगले हलवत राहावेत आणि दाणे चांगले हे भाजून घ्यावेत मकेचे. मकेचे दाणे असे भाजायला लागले की चांगले फुलून निघतात. दाणे चांगले फुलायला लागलेले आहेत. असे दाणे चांगले भाजून घ्यावे. गॅसच्या लो मीडियम फ्लेमवरती हे मकेचे दाणे अगदी 3 ते 4 मिनिटांमध्ये असे भाजून होतात. असे चांगले दाणे भाजून घ्यावेत. आता याच्यामध्ये आपण काही मसाले ॲड करणार आहोत. तर इथं धणे आणि जिरेचे पूड मी अर्धा चमचा घेतलेले आहे, ते आता हे टाकून घेतले याच्यावरती. हे चांगलं मिक्स करून घ्यावं. तर आपले दाणे चांगले खमंग भाजलेत. आता याच्यामध्ये टाकावी थोडीशी हळद पूड, अगदी चिमूटभर हळद टाकून घेतली याच्यात. त्याच्यानंतर याच्यामध्ये टाकली थोडीशी लाल मिर्च पावडर. तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकावी लाल मिर्च पावडर. एकत्र चांगलं मिक्स करून घ्यावं. गॅसची फ्लेम लो करून ठेवावी. तर याच्यामध्ये टाकावं चवीनुसार मीठ. इथं चिमूटभर मीठ टाकून घेतलं मी. एकत्र चांगलं मिक्स करून घ्यावं. गॅसची फ्लेम मी बंद करून घेतली. आता याच्यावरती थोडंसं लिंबू पिळून घ्यावं गॅसची फ्लेम बंद करून.
आता हे एकत्र चांगलं मिक्स करून घ्यावं. आणि आता इथं आपला मकेचा चिवडा जो आहे तो अगदी छानपैकी तयार झालेला आहे. चवीला अगदी अप्रतिम असा हा चिवडा लागतो. नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर आजची ही मकेच्या दाण्याच्या चिवड्याची रेसिपी एकदम पारंपरिक पद्धतीने बनवलेली आहे. कशी झाली ते जरूर कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि ट्राय करा ही रेसिपी आणि कशी झाली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही ही रेसिपी फेसबुक पेजवरून जर पाहत असाल तर जरूर फॉलो करा फेसबुक पेजला. भेटूयात पुन्हा एकदा अशाच नवीन जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, टेक केअर.